सुकापूर ग्रामस्थांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन बारा तारखेपासून चालू केले होते आणि त्याची सांगता एकोणीस तारखेला संपन्न झाली. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावेळी एकोणीस तारखेला राजेंद्र पाटील यांचा वाढदिवस देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
करता आणि दुःखात केलेला नवस तुम्ही सुखासाठी करता का दुःखासाठी करता?
तसेच यावेळी प्रभुराव पुरुषोत्तम महाराजांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि राजेंद्र पाटील यांनी कार्यकर्त्यांसह नागरिकांचे आभार व्यक्त केले.
नाही. तिसरी सूचना, इथून पुढे पाऊण तास मी आपल्या समोर उभा राहून आपल्याला साद घालेल. खाली बसून आपण मला प्रतिसाद द्यायचा आहे. तो प्रतिसाद कसा द्यायचा तुम्हाला माहिती आहे. एवढी मान हलवत राहायची फक्त, मला बरं वाटेल. विशेषत्वाने पाहायला मिळतो आणि दिवसागणिक तो उत्साह वाढत चाललाय. म्हणजे मी जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतो तेव्हा सप्ताहाचं वर्ष जसं वाढतं तसा उत्साह कमी होतो. गेले का काय घरी तुम्ही? सप्ताहाचा उत्साह, पण सुकापूरचं उलट आहे, वर्षही वाढत आहे आणि उत्साहही वाढतोय. विठ्ठल. म्हणून ज्येष्ठांचं मार्गदर्शन आहे आणि तरुणांचा, माता भगिनींचा विशेष असा सहभाग आहे, त्याच्यामुळे इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. चिंतनासाठी अभंग घेतलाय. जगद्गुरु तुकोबाराया वारीच्या निमित्ताने पंढरपूरला गेलेत. वारीच्याच निमित्ताने पंढरपूरला गेलेत असं नाही, तुकाराम महाराजांना वाटलं पंढरपूरला जावं.
दादा, काय सांगाल की विविध महाराजांची या ठिकाणी हजेरी लागण्यात आलेली आहे अखंड हरिनाम सप्ताहाला, नक्की काय भावना व्यक्त कराल? आणि आज अ, सरपंचांचा वाढदिवस वीस तारखेला आहे, त्यांच्या मिस्टरांचा वाढदिवस आज आहे, या संदर्भात काय सांगाल?
नमस्कार, रामकृष्ण हरी. अ, आमचे गुरुवर्य पुरुषोत्तम दादा महाराज पाटील आळंदी देवाची यांच्यासमोर बोलताना थोडीशी अ, बोज येतोय. नक्कीच अ, त्यांनी दाखवलेला हा मार्ग आहे. सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराज, तदनंतर सद्गुरू स्वानंद स्वामी महाराज, त्याच्यानंतर पुरुषोत्तम दादा आमचे गुरुवर्य, ही आमची परंपरा आहे. तर निश्चितच हा सुवर्ण महोत्सव जो आमचा सप्ताहाचा आहे हा साजरा करत असताना अतिशय आनंद होतो. आणि गेल्या वर्षी जो सुवर्ण महोत्सव झाला त्याच्यावर सर्व गावातल्या युवकांनी पुढाकार घेतला की आपल्या आईवडिलांनी दाखवलेला मार्ग आहे, आपल्या आजी आजोबांनी दाखवलेला मार्ग आहे, तो अतिशय चांगला करावा, त्यांच्या त्यांच्या डोळ्यासमोर हा सुवर्ण महोत्सव कसा चांगला करता येईल याच्यासाठी गावातल्या सर्व तरुणांनी, सर्व तरुणींनी, माता भगिनींनी एकत्र याच्यामध्ये सहभाग घेतला आणि तो एवढा उत्सव आनंदाने झाला की यावर्षी अशीच संकल्पना आली सर्वांच्या माध्यमातून की हाही उत्सव अतिशय उत्साहात झालेला पाहिजे. त्याच्यामुळे पूर्ण आमचा जो सुकापूर गाव आहे हा एकत्र येऊन हा उत्सव साजरा करत असतो. त्याच्यामुळे निश्चितच ह्याच्या मागे एक दैवी शक्ती आहे आणि ती निश्चितच आमच्या गुरुवर्यांची, पुरुषोत्तम दादांचं मार्गदर्शन अत अप्रतिम असतं.
केव्हाही आम्ही फोन करतो, आम्हाला टायमाचं लिमिट नाही, पण आमचं मार्गदर्शन तत्पर असतं. दादांचा आम्हाला आशीर्वाद आहेच, त्याच्यामुळे त्यांच्या आशीर्वादाशिवाय हे काही होऊ शकत नाही. आणि मी सर्व ग्रामस्थांचं, आमचे जे ग्रामस्थ आहेत म्हणजे आमच्या आजोबांचे आजोबांचं नाव आहे त्या ग्रामस्थ कमिटीमध्ये, त्यांची ते नव्वद घरं आहेत आमची जुनी, तर त्या सगळ्या नव्वद घरांच्या जोरावर हा महोत्सव आमचा चालतो. तर निश्चितच मी सर्व आमच्या ग्रामस्थांचा देखील आभार मानतो, आमच्या युवा वर्गाचा आभार मानतो. निश्चितच प्रभाकर केणी आहेत, निश्चित जनार्दन दादा आहेत, सगळ्यांचं म्हणजे असं कोणाचं नाव घेऊ आणि कोणाचं नको घेऊ असं होतंय मला, की सर्वांनी एवढी मेहनत केलेली या कार्यक्रमाला की हा हा उत्सव अधिक अधिक चांगला होत जाईल याच्यात शंकाच नाही आहे. तर मी तुम्हा सर्व पत्रकार वर्गांना देखील अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही येऊन यासारखे कार्यक्रम आमचे ब्रॉडकास्ट करता. तर मी सर्वांचं पुन्हा एकदा खूप आभार मानतो.
नागरिकांनी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या, त्या नागरिकांना कशा प्रकारे तुमचे तुम्ही आभार मानाल?
निश्चितच आज माझा वाढदिवस नाही आहे, तुम्ही परत फसगत होते, माझ्या लहान भावाचा वाढदिवस आहे आणि दो एक दिवसानंतर या गावच्या प्रथम नागरिक सरपंच योगिताताईंचा वाढदिवस आहे.
हं. माहीत आहे हां.
दोघांनाही खूप शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या दिवशी हा वाढदिवसाचा योग आलेला आहे. दु दादांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे अधिकाधिक चांगलं समाजकार्य त्यांच्या हाती घडून येवो. राजकारण हा भाग वेगळा आहे, समाजकारण केल्यानंतर नक्कीच ते होत असतं. त्याच्यामुळे दादांनी आशीर्वाद दिलेले आहेत की चांगलं समाजकार्य करा, हे देखील दादांचंच होतं आणि आमच्या आजोबांचं देखील होतं की चांगलं समाजकारण करा, समाजकारणातूनच सगळं होत असतं. त्याच्यामुळे त्यांची त्यांनी जे सांगितलेलं आहे की नाही हे करायचं आहे, तर त्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही सगळी मंडळी काम करत असतो आणि निश्चितच याच्यात मार्गदर्शन सर्व ग्रामस्थांचं आहे. तर पुन्हा एकदा मी आमच्या गुरुवर्यांचा आभार मानतो, आमच्या ग्रामस्थांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुकापूर ग- ग्रामस्थ मंडळातर्फे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. सालाबादप्रमाणे आपण या ठिकाणी येऊन हजेरी लावत असतात, या संदर्भात काय सांगाल?
सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराज, सद्गुरू स्वानंद स्वामी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने सुकापूरमध्ये गेली पन्नास वर्ष अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला जातो. पन्नास वर्ष मागच्या वर्षी म्हणजे अर्थात दोन हजार चोवीसमध्ये सर्व ग्रामस्थांच्या अतिशय उत्साहामध्ये सर्व सर्वांच्या उत्साहात सहभागामधून सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं झालं. फार भव्य प्रमाणात मागच्या वर्षीचा उत्सव साजरा करण्यात आला. खरं तर पन्नास वर्षापूर्वीचा काळ कसा असेल थोडासा तुम्ही विचार केला तर लक्षात येईल. आत्ता ग्रामीण भागाचं शहरीकरण होतंय, पनवेलसारखं शहर जवळ आहे, पण पन्नास वर्षापूर्वी अतिशय प्रतिकूलता होती आणि त्या प्रतिकूलतेमध्ये ह्या गावातल्या ज्येष्ठ मंडळींनी, आज काही मंडळी त्यातली नाही आहेत पण आज त्यांची आठवण आवर्जून येते की त्यांनी हे रोपटं ह्या गावामध्ये लावलं आणि हे रोपटं लावत असताना सद्गुरू स्वानंद स्वामी महाराजांचा कृपाशीर्वाद त्यांना प्राप्त झाला आणि इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, अशा पद्धतीने सुकापूरमधला हा कार्यक्रम यशस्वी होत आहे.
मी विचारतो एकच.
म्हणजे जुन्या लोकांनी जे रोपटं लावलं तेच त्याच रोपट्याला पाणी घालण्याचं काम त्यांनी केलं आणि आज त्या रोपट्याचं संगोपन करून त्याची वाढ करण्याचं काम आजची पिढी करत आहे. खरं तर आपण म्हणतो की आज माणूस धकाधकीच्या जीवनामध्ये कुठेतरी व्यस्ततेमध्ये असताना नैराश्यामध्ये चाललेला आहे, पण हे नैराश्य दूर करण्याचं काम अखंड हरिनाम सप्ताहासारखे कार्यक्रम करत असतात.
The Bluetooth device is ready to pair.
आणि नुसतं इथे कीर्तनाचा कार्यक्रम केलेला नाहीये, तर ह्या ठिकाणी अन्नदान आहे, ज्ञानदान आहे, हरिपाठ होतो, प्रवचन होतो, ज्ञानेश्वरीचं पारायण होतं, सकाळी महापूजा होते आणि सर्व ग्रामस्थ मोठ्या उत्साहात संपन्न होतात. म्हणजे अगदी लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत, म्हणजे तरुण पिढी पण आपल्याला ह्या कार्यक्रमामध्ये विशेषत्वाने सहभागी झालेली पाहायला मिळते. आणि उत्साह, मी आता कीर्तनामध्ये सांगितलं की इतर ठिकाणी जर बघितलं तर परमार्थातला उत्साह हा कमी होत जातो, जसे वर्ष वाढत जातात तसा उत्साह कमी होतो. पण सुकापूर गावाचं हे वैशिष्ट्य आहे की या गावामधल्या ह्या सप्ताहाला एकावन्न वर्ष पूर्ण होत आहेत आणि एकावन्न वर्षामध्ये दिवसागणिक ह्या गावकऱ्यांचा उत्साह हा आपल्याला पाहायला मिळतो. विशेषतः माता भगिनींचा मी उल्लेख आवर्जून उल्लेख करेल. तर तुम्ही जर दिंडी सोहळा बघितला तर त्या दिंडी सोहळ्यामध्ये एका रंगाच्या साडी घालून सर्वजण माता भगिनी सहभागी झाल्या होत्या. नुसत्या सहभागी झाल्या नव्हत्या तर ज्ञानोबा तुकोबारांच्या जे घोषामध्ये त्या पावल्या धरत होत्या. म्हणजेच प्रपंच करत असताना परमार्थ करायचा आणि त्या परमार्थातून परमानंद प्राप्त करायचा, अशी ही सुका सुकापूरमधली सगळी मंडळी आहेत. मी वारकरी संप्रदायाचा पाईक होण्याच्या नात्याने आणि ह्या गावाला ज्यांच्या परमार्थाचं अधिष्ठान आहे, सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराजांचा अधिष्ठान ह्या गावाला लाभलेलं आहे, म्हणून सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराजांच्या परंपरेचा पाईक आणि त्यांच्या मठाचा मठाधिपती होण्याच्या नात्याने मी सुकापूरमधल्या ह्या अखंड हरिनाम सप्ताहात अर्थात आध्यात्मिक कार्याला कोटी कोटी शुभेच्छा देतो. यांच्याकडून असंच हे कार्य वृद्धिंगत होत राहो आणि यांना भगवंताने दीर्घ आयुर आरोग्य सधनता देव अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
सर, सुवर्ण महोत्सवी आज वाढदिवस पण आहे, त्यांना शुभेच्छा तुम्ही कशा प्रकारे द्याल?
हो, आमच्या राजेश भाऊंचा आज वाढदिवस आहे. खरं तर अभिष्ट चिंतन त्यांचं आहे. विशेषत्वाने हा दुग्ध शर्करा योग म्हटला पाहिजे. आज मला वाटतं त्यांच्याच वतीने अन्नदानाचा कार्यक्रम आहे. खरं तर इतका सुंदर योग आला, देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लीनता, डुबने को अभिमान. खरं तर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला असं वाटतं की आज राजेश भाऊंचा वाढदिवस आहे आणि परवा दिवशी सरपंच योगिताताईंचा वाढदिवस आहे, म्हणजे हा खूप चांगला योग आहे. मी त्यांना मनापासून, खरं तर राजकारण हे फक्त नावाला आहे, पण राजकारणाचा आधार घेऊन हे समाजकारण करणारं कुटुंब आहे, समाजाची सेवा करणारं कुटुंब आहे, सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारं कुटुंब आहे. म्हणून ह्या कुटुंबामध्ये आपल्याला प्रगती पाहायला मिळते. आणि नुसतंच ज्येष्ठ पिढी नाही तर म्हणजे मला आज वैकुंठवासी लडकूबुवा पाटील यांची आठवण होती की त्यांनी हे परमार्थाचं रूप हे लावत असताना ते ह्या सर्व गावाचे साक्षीदार आहेत. आणि आज लडकू पाटलांची पुढची पिढी म्हणजे राजेश भाऊ असेल हे त्यांचे नातू झाले, पण आज समाजकारणामधून ते समाजाची सेवा करत आहेत. त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने मी खूप आशीर्वाद देतो. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा.